स्टर्लिंग शोरूम कर्मचाऱ्यांच्या गैरकारभारामुळे ग्राहकांचा संताप. स्वतःच्या टेम्पोला पेट्रोल टाकून पेटवून द्यायचा प्रयत्न. नगर शहरातील केडगाव बायपासजवळ स्टर्लिंग शोरूममधून रायबा छगन मगर या व्यक्तीने 8 महिन्यांपूर्वी टेम्पो चारचाकी वाहन या शोरूममधून घेतली होती, परंतु 8 महिन्यानंतर गाडी खराब झाली. त्यामुळे त्यांनी पुन्हा स्टर्लिंग शोरूममध्ये काल गाडी नीट करण्यासाठी दिली, परंतु शोरूमच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना कुठली गाडी नीट करून दिली नाही व गाडी दुसऱ्या कंपनीमध्ये नेण्यासाठी तिकडे नेऊन देखील गाडी नीट झाली नाही. शोरूमकडे सर्व सुविधा असताना देखील गाडी बाहेर का नीट करायची असा संवाद देखील त्यांनी व्यक्त केला. कर्मचाऱ्यांच्या अशा गैरकारभारामुळे रायबा मगर हे संतापले. त्यांनी स्वतःची गाडी स्टर्लिंग शोरूमच्या दारात आणली, पेट्रोल टाकून पेटवण्याचा प्रयत्न केला, परंतु सुदैवाने स्टर्लिंग शोरूमच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना त्यांची गाडी पेटविण्यास थांबवले.
आणि गाडी खोलली नाही तर तुम्हाला प्रॉब्लेम आम्ही सांगू शकत नाही. जर प्रॉब्लेम सांगू शकत नाही, मी त्यांना म्हणतो तुम्ही किती वाजेपर्यंत गाडी खोलणार? त्यांनी मला 2चा टायमिंग दिला. 2चा टायमिंग दिल्यानंतर परत 4 वाजता तिथं गेलो होतो आम्ही. या सरांकडे आलो इथं. हे म्हटले गाडी इथून तिथं न्यायला कोणी सांगितली? यांच्याच कंपनीच्या टाटा मोटरच्या माणसाने मला सांगितलं गाडी तिथं पाठवा. 2 मिनटं साहेब, मी तुमच्या संग बोलतो, 2 मिनिट थांबा.
शोरूममध्ये तुमची गाडी रिपेअर होत नाही का?
गाडी शोरूममध्ये रिपेअर करून देतात, पण ही कस्टमरची हेडाळा कशा करता? 12-12 लाख रुपये फायनान्सचे कर्ज बोकंडी घेऊन गाड्या घेतल्यात आम्ही. यांचे आत्तापर्यंत मी 2 दिवस झाले जेवलेलं नाही. मग हे कष्ट करायचे, फायनान्सचे हप्ते भरायचे का यांच्या हातापाया पडत बसायचे शोरूमवाल्यांच्या आम्ही? म्हणून मी गाडी पिटून देऊ राहिलो. याला सर्वस्वी जबाबदार टाटा मोटर्स, स्टर्लिंग मोटर्स, ahmednagar असेल.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahilyanagar.